नमस्कार मी पंजाब डक आज आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस सत्तावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात फुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पावसा पाऊस पडायला आहे नसा आहे पाऊस गेला असा म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम मला म्हणजे ता ता. तीस तारखेपर्यंत राज्यात पाऊस वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्वी दर्भात पश्चिमी दर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विपुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकरी हे देखील अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिकसह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडं बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे तर त्याच्यामध्ये फक्त भाग बदलत संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा म्हणजे हा पाऊस रोज पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत तर फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडल काही गावाला सोडून देखील देईल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर आ, दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडं जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढं सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकूण काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं मध्ये सोलापूरकडं का तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत प्रसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार आहे पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे ये लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही तो दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखेच्या राज्यात काही जण धोके म्हणतात काही जण धुराडी म्हणतात कोणी धुई धुके धुराळे असं म्हणतात विदर्भात धुराळे म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात द्यायचं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुई धुके धुराळे येईल आणि आज देखील जाळे धुई आलेली आहे म्हणून आता हे संकेत दिलेच निसर्गाचे की राज्यातला पाऊस आता बारा दिवसांना असा निघून जाणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र चार दिवस आणखी पावसाचे सत्तावीस ऑक्टोबर पासून ते एक नोव्हेंबर पर्यंत राज्यात विखुरलेला असावचा पाऊस पडणार आहे सर्व दूर काय पडणार नाही भाग बदलत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद